हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्रीबद्दल, म्हणजेच rupali bhosale यांच्याबद्दल. अलीकडेच रुपाली एका छोट्या कार अपघातात सापडली होती आणि तिच्या चाहत्यांना याची खूप चिंता लागली होती. पण काळजी करू नका, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. रुपालीने स्वतः इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर केली, जिथे तिच्या कारच्या पुढच्या भागाला थोडं नुकसान झालेलं दिसतं. या अपघातात मोठं काहीही झालेलं नाही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रुपाली पूर्णपणे सुरक्षित आहे. चाहत्यांनी तिच्या तब्येतीबद्दल विचारलं, काळजी व्यक्त केली, पण तिने स्पष्ट केलं आहे की तिला काहीही इजा झालेली नाही. त्याहून आनंदाची गोष्ट म्हणजे तिने लगेच आपल्या शूटिंगला देखील सुरुवात केली आहे. यावरूनच तिची प्रोफेशनल वृत्ती आणि कामाप्रतीची निष्ठा दिसून येते. रुपाली सतत तिच्या चाहत्यांसाठी सोशल मीडियावर अपडेट देत असते आणि यावेळीसुद्धा तिने चाहत्यांना काळजी करू नका असं सांगितलं आहे. तर मित्रांनो, सुदैवाने rupali bhosale सुरक्षित आहे आणि पुन्हा तिच्या कामाला सुरुवात केली आहे. तुम्हीसुद्धा तिच्यासाठी कमेंट्समध्ये शुभेच्छा नक्की द्या. अशाच मनोरंजन विश्वातील घडामोडी आणि अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या.